नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर झालेला आहे. आपण बघतोय की जे आकडे दिसत आहेत त्या आकड्यांवरून आता जवळपास स्पष्ट असं झालेलं आहे की मुंबई महापालिकेवरती महायुतीनं अखेर बाजी मारली आहे आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन देखील ठाकरेंना त्याचा फायदा झाल्याचं दिसून येत नाहीये. सध्याचे आकडे जर आपण बघितले तर महायुतीला 113 जागा मिळताना दिसत आहेत. जसे की आकडे आपण बघतोय स्क्रीनवरती, ठाकरेंच्या म्हणजे दोन्ही ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोघांना मिळून 71, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे त्याला 9 आणि इतर 8 जागा मिळताना दिसत आहेत. त्यामध्ये MIM आणि काही अपक्ष सुद्धा आहेत. तर आपल्याला एकंदरीतच या व्हिडिओमध्ये हे जाणून घ्यायचं आहे की ठाकरे बंधूंची ज्या भागांमध्ये भिस्त होती, म्हणजे मराठी बहुल जे भाग होता की असं मानलं जायचं की या भागांमधून ठाकरेंना मदत होऊ शकते, तर त्या भागांमध्ये नेमकं काय झालंय आणि एकूणच मुंबई महापालिकेचा रिझल्ट आता बऱ्यापैकी समोर येऊ लागलेला आहे आणि या निकालांमधून आता जवळपास असं चित्र क्लिअर झालेलं आहे की भाजपनं खास करून या निकालामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि भाजपनं खऱ्या अर्थानं करिश्मा करून दाखवलाय असंच म्हणावं लागेल. मुंबई महापालिकेच्या निकालांवरती एक झटपट नजर आपण टाकूयात. 207 क्रमांकाच्या वॉर्डमध्ये रोहिदास लोखंडे हे विजयी झालेले आहेत, तर 265 क्रमांकाचा वार्ड होता, चर्चेत होती ही इथली निवडणूक, तिथं नवाब मलिकांचे भाऊ कप्तान मलिक यांचा पराभव झालेला आहे आणि काँग्रेसचे अशरफ आझमी हे विजयी झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक 2 याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून होतं. तेजस्वी घोसाळकर शिवसेनेमधून भाजपमध्ये गेल्या होत्या आणि त्यामुळं या वॉर्डाची खूप चर्चा होती. ठाकरेंकडून तिथं धनश्री कोळगे यांना तिथं मैदानामध्ये उतरवलं होतं, मात्र इथं तेजस्वी घोसाळकर यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे, तिथं त्या विजयी झालेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक 135 याची सुद्धा खूप चर्चा होती, अवघ्या राज्यभरात चर्चा होती. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचा तिथून विजय झालेला आहे मानखुर्द मधून. 135 क्रमांकाचा वॉर्ड, त्या ठिकाणी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेचा तिथं पराभव झालेला आहे. वॉर्ड क्रमांक 1 मध्ये रेखा यादव या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक 215 मध्ये भाजपचे संतोष ढोले विजयी झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक 214 मध्ये भाजपचे अजय पाटील विजयी झालेले आहेत. 19 मध्ये भाजपचे प्रकाश तावडे विजयी झालेले आहेत. वॉर्ड क्रमांक 50 मध्ये विक्रम राजपूत भाजपचे विजयी झालेले आहेत. 123 मधून शिवसेना ठाकरे गटाचे सुनील मोरे विजयी झालेले आहेत. 20 मधून भाजपचे दीपक तावडे हे विजयी झालेले आहेत. सकीना शेख या शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार 124 मधून विजयी झालेले आहेत. तर 32 मधून गीता भंडारी या ठाकरेंच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. 182 मधून मिलिंद वैद्य हे ते शिवसेना ठाकरे गटाचे विजयी झालेले आहेत. तर ठाकरे गटाच्याच पूजा महाडेश्वर या 87 मधून विजयी झालेले आहेत. 73 वॉर्ड मधून लोना रावत या ठाकरे गटाच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. तर MIM न सुद्धा या BMC महापालिकेमध्ये खातं उघडलंय. MIM चे खैरुन्निसा हुसेन या 145 वॉर्ड मधून विजयी झालेले आहेत. तर हेतल गाला या 103 नंबर वॉर्ड मधून विजयी झाल्याचं समजतंय. तर राजश्री शिरवाडकर या 172 नंबर वॉर्ड मधून भाजपच्या विजयी झालेले आहेत. आणि भाजपचे शिवानंद शेट्टी हे 9 नंबरच्या वॉर्ड मधून विजयी झालेले आहेत. भाजपच्या प्रीती साटम या 52 क्रमांकाच्या वॉर्ड मधून विजयी झालेले आहेत. आणि 37 मधून ठाकरे सेनेच्या योगिता कदम या विजयी झालेल्या आहेत. MIM ची दुसरी जागा ही 134 वॉर्ड मधून विजयी झालेली आहेत. मेहजबीन खान या तिथून विजयी झालेले आहेत. BMC ची ऑफिशियल आकडेवारी सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. या ऑफिशियल आकडेवारीनुसार बीजेपीचे म्हणजे भाजपचे 23 उमेदवार विजयी झालेत. शिवसेना शिंदे गटाचे 10, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 17, MIM चे 3, काँग्रेसचे 6, समाजवादीचा 1, मनसेचा 1 आणि राष्ट्रवादीचा 1 असे उमेदवार विजयी झाल्याचं या आकडेवारीनुसार कळतंय. तर आता जे आकडे येत आहेत किंवा अपडेट्स येत आहेत यामध्ये खऱ्या अर्थानं एक मुद्दा चर्चेचा राहिला होता, तो म्हणजे मराठी मतांचा, मराठी भागांमध्ये काय होतंय. तर एकंदरीत आतापर्यंतची आकडेवारी जर बघितली तर मराठी बहुल भागांमधून भाजपनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनंच आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. तत्पूर्वी एक ब्रेकिंग सांगतोय, वार्ड क्रमांक 194 जो मराठी बहुल भाग म्हणून ओळखला जातो तिथं गोंधळ झालाय आणि शिवसेना उमेदवार समाधान सरवणकर यांनी मतमोजणी प्रक्रियेवरती आक्षेप घेतलाय आणि त्यामुळे तिथं गोंधळ झालाय. तिथं ठाकरे गटाचे निशिकांत शिंदे हे विजयी झालेले आहेत आणि तिथं त्यामुळे गोंधळाची परिस्थिती आहे वॉर्ड क्रमांक 194 मध्ये. आपण जर बघितलं मुंबईच्या वॉर्ड क्रमांक 210 मधून ठाकरे गटाच्या उर्मिला पांचाळ या विजयी झालेल्या आहेत, तर चंद्रकांत पानसांडे हे तिथून पराभूत झालेले आहेत. आणि मुंबईच्या 83 नंबर वॉर्ड जो आहे तिथून सुद्धा सोनाली सावे यांचा विजय झालेला आहे ठाकरेंच्या, आणि शिंदेच्या शिवसेनेच्या निधी सावंत यांचा तिथून पराभव झालेला आहे. 185 मधून ही सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल. काँग्रेसमधून रवी राजा हे भाजपमध्ये गेले, मात्र त्यांचा तिथं जाऊन पराभव झालेला आहे. वॉर्ड क्रमांक 185 मधून TM Jagdish हे विजयी झालेले आहेत. तर वार्ड क्रमांक 3 मधून भाजपचे प्रकाश दरेकर, जे प्रवीण दरेकर यांचे बंधू आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. रोशनी गायकवाड ठाकरे गटाच्या तिथून पराभूत झालेले आहेत. वार्ड क्रमांक 210 मधून ठाकरे गटाच्या सोनम जामसुतकर या विजयी झाले आहेत. भाजपचे संतोष राणे यांचा त्यांनी पराभव केलाय. आणि वार्ड क्रमांक 209 मधून शिवसेनेच्या यामिनी जाधव ज्यांचा लोकसभा आणि विधानसभेला पराभव झाला होता, त्यानंतर त्यांनी आपलं जे मैदान आहे महापालिकेचं तिथून निवडणूक लढवली आणि त्यांनी हसीना माहीमकर मनसेच्या यांचा पराभव केलेला आहे. तर वार्ड क्रमांक 106 मधून सत्यवान दळवी विजयी झालेले आहेत मनसेचे आणि भाजपचे प्रभाकर शिंदे हे पराभूत झालेले आहेत. वार्ड क्रमांक 137 मधून MIM चे शमीर पटेल विजयी झाले. ठाकरे गटाचे महादेव आंबेकर तिथून पराभूत झालेले आहेत. MIM चा दुसरा उमेदवार 136 मधून जमीर कुरेशी जिंकलेले आहेत. ठाकरे गटाचे नरेश पाटील यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. वार्ड क्रमांक 22 मधून हिमांशू पारेख हे विजयी झालेले आहेत. ठाकरे गटाच्या आशिष पाटील यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर वार्ड क्रमांक 21 मध्ये लीना देहरकर यांचा या विजयी झालेले आहेत. तर मनसेच्या सोनाली मिश्रा यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. मुंबईतल्या वार्ड क्रमांक 200 मधून ठाकरे गट जिंकलेला आहे. त्यानंतर आपण जर बघितलं वार्ड क्रमांक 163 मध्ये सुद्धा शिवसेनेचा ठाकरे गटाचा विजय झालेला आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक 183 मधून काँग्रेसच्या उमेदवार आशा काळे यांचा विजय झालेला आहे. राहुल शेवाळे यांच्या भावाच्या पत्नीचा म्हणजे भाऊजाईचा तिथून त्यांनी पराभव केलेला आहे. वार्ड क्रमांक 208 मध्ये ठाकरे गटाचा उमेदवार जवळपास जिंकलेला आहे असं म्हणावं लागेल. आणि आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये एकंदरीत अशी परिस्थिती आहे, सध्याच्या घडीला महायुतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि सत्तेच्या दिशेनं महायुती आगेकूच करताना दिसते. भाजपनं त्यामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. भाजपनं ज्या प्रकारचे एक्झिट पोल मध्ये आकडे सांगत होते, बहुतांश एक्झिट पोलचे आकडे जे आहेत त्या आकड्यांच्या जवळपास कुठेतरी हा निकाल सुद्धा जाताना दिसतोय. अर्थात अजूनही जी पिक्चर आहे ते पूर्ण झालेला नाहीये. मात्र मुंबईतला मराठी भाग असो किंवा इतर भाग असो, ठाकरेंच्या शिवसेना असेल किंवा मनसे असेल यांनी 70 जागांवर आतापर्यंत त्यांची आघाडी आणि काही जागांवरती विजय सुद्धा झालेला आहे. तर इकडे मुंबईमधले महत्वाचे निकाल सुद्धा आपल्या हाती आलेले आहेत. मुंबईमधल्या अनेक नेत्यांचे नातेवाईक जे आहेत ते पराभूत झाल्याचं बघायला मिळतंय. रवींद्र नाईकांची मुलगी दीप्ती वायकर यांचा पराभव 73 नंबरच्या वार्डमधून झालाय. सदा सरवणकरांचा मुलगा समाधान सरवणकर यांचा पराभव 194 नंबरच्या वार्डमधून झालाय. राहुल शेवाळेंच्या भाऊजाई वैशाली शेवाळे यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. अरुण गवळी यांची मुलगी योगिता गवळी यांचा सुद्धा पराभव झाला आहे. नवाब मलिकांचे बंधू कप्तान मलिक यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. तर वार्ड क्रमांक 34 मध्ये काँग्रेसचे हैदर अली शेख हे विजयी झालेत. काँग्रेसच्या ठाकरे गटाचे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विकास दशपुते हे तिथं पराभूत झालेले आहेत. आपण जर बघितलं तर एकंदरीतच हे मुंबईचा निकाल बऱ्यापैकी आता जवळपास क्लिअर झाला असं म्हणायला हरकत नाहीये. वार्ड क्रमांक 147 मधून प्रज्ञा सदाफुले यांचा विजय झालेला आहे शिवसेनेच्या, तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या जयश्री शिंदे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. वार्ड क्रमांक 59 मधून शिवसेनेचे शैलेश फणसे हे विजयी झालेले आहेत. भाजपच्या योगीराज दाभाडकर यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. इकडे वार्ड क्रमांक 172 मध्ये भाजपच्या राजश्री शिरवडकर सुद्धा विजयी झालेले आहेत. शिवसेनेच्या ठाकरेंच्या माधुरी भिसेंचा त्यांनी पराभव केला आहे. चांदिवली भाग आहे हा. तर इकडे पवईमध्ये शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या अश्विनी माटेकर या विजयी झालेल्या आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजना कासले यांचा पराभव केलेला आहे. पवई भागातील हा वार्ड आहे. आपण इकडे सायन कोळीवाड्यामध्ये जर आलो, सायन कोळीवाड्यामध्ये शिल्पा केळुसकर भाजपच्या विजयी झालेल्या आहेत. त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रणिता वाघधरे यांचा पराभव केलाय. इथं मैत्रीपूर्ण लढत झाली होती महायुतीमध्ये. तिथं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पूजा कांबळे सुद्धा तिथून निवडणूक लढवत होत्या, त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. आणि हा 173 नंबरचा वॉर्ड आहे. त्यामुळं सायन कोळीवाड्यामध्ये भाजपनं विजय मिळवलेला आहे. वार्ड क्रमांक 104 मधून मुलुंड पश्चिमचा हा भाग आहे. मुलुंड पश्चिम मधून भाजपचे प्रकाश गंगाधरे यांनी विजय मिळवला आहे. तर मनसेच्या राजेश चव्हाण यांचा तिथून पराभव झालेला आहे. ताडदेवमध्ये जर आपण गेलो, ताडदेवमध्ये वार्ड क्रमांक 215 मधून संतोष ढाले यांचा विजय झालेला आहे भाजपच्या. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या किरण बाळसराफ यांचा तिथं पराभव केलेला आहे. ताडदेवमध्ये सुद्धा भाजपनं सरशी घेतलेली आहे. वार्ड क्रमांक 60 मध्ये भाजपच्या सायली कुलकर्णी यांचा विजय झाला आहे. त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेघना माने यांचा पराभव केला आहे. तर वार्ड क्रमांक 37 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम या विजयी झालेले आहेत. भाजपच्या प्रतिभा शिंदे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर सिद्धार्थ शर्मा यांचा सुद्धा 36 नंबरच्या वार्डमधून भाजपच्या विजय झालेला आहे. भाजपच्याच हेतल गाला यांचा सुद्धा वार्ड क्रमांक 103 मधून विजय झालेला आहे.
वार्ड क्रमांक 193 मधून शिवसेना ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर यांचा विजय झालेला आहे. त्यांनी प्रल्हाद वरळीकर जे शिंदे गटाचे होते त्यांचा पराभव केलेला आहे. अरुण गवळींची मुलगी योगिता गवळी यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. तिथं रोहिदास लोखंडे यांच्याकडून योगिता गवळी यांचा पराभव झालाय. आपण जर पुढे गेलो तर याच्यात इंटरेस्टिंग गोष्टी सुद्धा काही घडलेल्या आहेत. आपण बघितलं की मुंबईतल्या एका वॉर्डमध्ये असं झालंय की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की बऱ्याच निवडणुका या बिनविरोध झाल्या होत्या. मात्र मुंबईतला असा एक वॉर्ड आहे ज्या वॉर्डमध्ये बराच वेळ नोटा आघाडीवरती असल्याची माहिती मिळाली होती. या ठिकाणी हा वॉर्ड जो आहे 119 क्रमांकाचा वॉर्ड आहे, विक्रोळी पूर्वचा हा भाग येतो. यामध्ये जवळपास 15 उमेदवार वेगवेगळ्या पक्षांकडून, अपक्ष काही आणि वेगवेगळ्या पक्षांकडून निवडणूक लढवत होते. मात्र या ठिकाणी नोटानं आघाडी घेतल्याचं माहिती समोर आली होती. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विश्वजित ढोलम निवडणूक लढवत होते, शिवसेनेचे राजेश सोनावळे निवडणूक लढवत होते, समाजवादी पार्टीचा उमेदवार आहे या ठिकाणी, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे या ठिकाणी, अखिल भारतीय सेनेचा उमेदवार आहे, त्यानंतर राष्ट्रवादीचा उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहे. मात्र असं सगळं असताना सुद्धा या ठिकाणी नोटा आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळं ही सुद्धा एक मोठीच बातमी म्हणावी लागेल की नोटानं तिथं आघाडी घेतली होती. आपण जसं की आपल्याला माहिती आहे की नवी मुंबईची सुद्धा निवडणूक चर्चेत होती. नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांचे पुतणे सागर नाईकांचा विजय झालाय. नवी मुंबईच्या आकडेवारी सुद्धा इंटरेस्टिंग हाती आलेली आहे. भाजपनं गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे अशी लढाई थेट नवी मुंबईमध्ये पाहायला मिळाली होती आणि या ठिकाणी भाजपनं म्हणजे गणेश नाईकांनी 72 ठिकाणी आघाडीवर आहे भाजप. त्यामुळे गणेश नाईकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सुसाट अशी आघाडी घेतलेली आहे आणि त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 28 जागांवरती आघाडी असल्याची माहिती आहे. वार्ड क्रमांक 83 मधून सुद्धा निकाल समोर आलेला आहे. वार्ड क्रमांक 83 मध्ये ठाकरे गटाच्या सोनाली सावे यांचा विजय झालेला आहे, तर निधी सावंत यांचा तिथं पराभव झाला आहे. वार्ड क्रमांक 185 मधून भाजपचे रवी राजा, जे काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले होते, रवी राजा यांचा पराभव झालाय. तिथून TM Jagdish यांचा विजय झालेला आहे. तर वार्ड क्रमांक 3 मधून भाजपचे प्रकाश दरेकर, जे प्रवीण दरेकरांचे बंधू आहेत, त्यांचा तिथून विजय झालेला आहे. सोनम जामसुतकर या सुद्धा 210 नंबरच्या वार्ड मधून जिंकलेल्या आहेत. त्यांनी संतोष राणेंचा, भाजपच्या संतोष राणेंचा पराभव केलेला आहे. सोनम जामसुतकर या मनोज जामसुतकर, ठाकरेंचे आमदार मनोज जामसुतकर यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा तिथून विजय झालेला आहे. यामिनी जाधव सुद्धा जिंकलेले आहेत. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या पराभवानंतर अखेर त्यांनी पुन्हा एकदा महापालिकेचा रस्ता त्यांच्यासाठी खुला झालेला आहे. इकडे MIM चे सुद्धा उमेदवार जिंकल्याचं दिसून येतं. MIM चे जमीर कुरेशी 136 मधून जिंकलेत. MIM चे शमीर पटेल 137 मधून जिंकलेत. मनसेचे सत्यवान दळवी यांनी 106 नंबरच्या वार्ड मधून विजय मिळवलेला आहे. तर 121 नंबरच्या वार्डमधून लीना देहरकर जिंकलेले आहेत भाजपच्या. तर 22 मधून भाजपचेच हिमांशू पारेख हे जिंकलेले आहेत. तर 169 नंबरच्या वार्डमधून शिवसेनेचे जय कुडाळकर यांचा विजय झालेला आहे. ठाकरे गटांच्या प्रवीणा मोरजकर यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. जय कुडाळकर कोण आहेत? तर जय कुडाळकर हे शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांचे पुत्र आहेत. त्यामुळं जय कुडाळकर यांचा विजय तिकडे सेलिब्रेट केला जातोय. इकडे वार्ड क्रमांक 4 मधून मंगेश पांगारे यांचा विजय झालेला आहे. त्यांनी ठाकरे गटाच्या राजू मुल्ला यांचा पराभव केलेला आहे. वार्ड क्रमांक 72 मधून भाजपचे अमीन जगदीश हे विजय झालेले आहे. ठाकरे गटाच्या पायल नाईक यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. आपण जर बघितलं तर एक ठाण्याच्या एका अंदाजावरती सुद्धा, निकालावरती सुद्धा एक नजर टाकूया थोडक्यामध्ये. ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटानं 24 जागांवरती आघाडी घेतलेली आहे. भाजप 5 जागांवर आघाडीवर आहे. तर अजित पवारांची राष्ट्रवादी 4 जागांवर आघाडीवर आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी ही 4 जागांवर आघाडीवर आहे आणि MIM जवळपास 5 जागांवर आघाडीवर असल्याची माहिती ठाण्यामधून येते. आणि आता परत आपण मुंबईच्या अपडेट्स कडे येऊया. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी विजय उत्सव सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी गुलाल उधळला जातोय, सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. भाजपच्या कार्यालयासमोर सुद्धा सेलिब्रेशन ची तयारी मोठ्या दिमाखात सुरू झाल्याची माहिती मिळते. आपल्याला 135 नंबरचा वॉर्ड जो आहे नवनाथ बन हे 135 नंबरच्या वॉर्डमधून जिंकलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केलाय. तिथं मोठं चॅलेंज त्यांच्या समोर होतं. मानखुर्दचा भाग होता, त्या ठिकाणी नवनाथ बन यांनी विजय मिळवलेला आहे. 147 नंबरच्या वॉर्डमधून शिवसेनेच्या प्रज्ञा सदाफुले यांचा विजय झालेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या जयश्री शिंदे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. वॉर्ड क्रमांक 59 मधून शिवसेनेचे शैलेश फणसे हे विजयी झालेले आहेत. भाजपच्या योगीराज दाभाडकर यांचा त्यांनी पराभव केला आहे. आणि इकडे जर आपण मुंबईच्याच 156 नंबरच्या वॉर्डकडे गेलो तर अश्विनी माटेकर यांचा विजय झालेला आहे. पवईचा हा भाग आहे. अश्विनी माटेकर यांनी संजयला कासले यांचा पराभव केलाय. तर चांदिवलीमध्ये माधुरी भिसे ठाकरेंच्या यांचा पराभव भाजपच्या राजश्री शिरवडकर यांनी केलेला आहे. तर इकडे आपण सायन कोळीवाड्यामध्ये जर आलो, सायन कोळीवाड्यामध्ये तिरंगी लढत होती. या ठिकाणी महायुतीचे 2 उमेदवार होते. महायुतीचे पूजा कांबळे या सुद्धा तिथं मैदानात होत्या, मात्र भाजपच्या शिल्पा केळुसकर यांचा तिथं विजय झालेला आहे. प्रणिता वाघधरे या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार सुद्धा तिथून निवडणूक लढवत होत्या, त्यामुळं भाजपनं सायन कोळीवाड्यांमधनं सुद्धा विजय संपादित केलेला आहे. 104 नंबरच्या वॉर्डमधनं भाजपचे प्रकाश गंगाधरे यांचा विजय झालेला आहे. मनसेच्या राजेश चव्हाण यांचा त्यांनी पराभव केलाय. तर वार्ड क्रमांक 215 मधून भाजपचे संतोष ढाले हे विजयी झाल्याचे माहिती मिळते. आणखी काही निकाल आपल्या समोर आलेले आहेत अपडेट्स. वार्ड क्रमांक 103 मधून भाजपच्या हेतल गाला जिंकल्यात, मनसेच्या दीप्ती पांचाळ यांचा त्यांनी पराभव केलाय. वार्ड क्रमांक 104 मधून भाजपचे प्रकाश गंगाधरे विजयी झाले, त्यांनी मनसेचे राजेश चव्हाण यांचा पराभव केलाय. 105 मधून अनिता वैती विजयी झालेले आहेत, त्यांनी ठाकरे गटाच्या अर्चना चावरे यांचा पराभव केलाय. 193 मधून ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर यांचा विजय झालाय. प्रल्हाद वरळीकर शिंदेच्या शिवसेनेच्या यांचा त्यांनी पराभव केलाय. तर 195 मधून भाजप ठाकरे गटाचे विजय भणगे हे जिंकलेले आहेत, त्यांनी राजेश कांगणे यांचा पराभव केलेला आहे. आपण एकंदरीतच हे मुंबईचं सगळं चित्र बघतोय, मुंबईचे अपडेट्स आहेत हे सगळे. आणि समाधान सरवणकर जे सदा सरवणकर यांचे सुपुत्र आहेत त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे आणि त्यामुळं समाधान सरवणकर यांच्या त्या निकालावरती त्यांनी आक्षेप घेतला आणि तिथं गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. निशिकांत शिंदे यांचा तिथून <clears throat> विजय झालेला आहे. निशिकांत शिंदे हे ठाकरे गटाकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं निवडणूक लढवत होते. तिकडे धारावीमध्ये सुद्धा काही ठिकाणी गोंधळ झाला असल्याची माहिती समोर येते. धारावीच्या 185 नंबरचा वॉर्ड जो आहे तिथं ईव्हीएम बंद पडल्याची तक्रार केलेली आहे. त्यामुळं तिथं गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आपण जर बघितलं तर काही नातेवाईकांचे जे म्हणजे काही राजकीय नेत्यांचे नातेवाईक जे आहेत, राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांचे सुद्धा पराभव या निवडणुकीमध्ये झाल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये महत्वाचे काही मी तुम्हाला वाचून दाखवतोय. यामध्ये खासदार रवींद्र वायकर यांची मुलगी दीप्ती वायकर या वार्ड क्रमांक 73 मधून पराभूत झालेले आहेत. सदा सरवणकरांचा मुलगा समाधान सरवणकर हे 194 मधून पराभूत झालेले आहेत. राहुल शेवाळे यांच्या भाऊजाई वैशाली शेवाळे यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. अरुण गवळींच्या कन्या योगिता गवळी यांचा सुद्धा पराभव झालेला आहे वार्ड क्रमांक 207 मधून. तर नवाब मलिकांचे बंधू कप्तान मलिक यांचा सुद्धा पराभव हा झालेला आहे 165 नंबरच्या वार्ड मधून. आपण हे सगळे अपडेट्स बघतोय मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शन मध्ये.
त्यानंतर आपण काही बाहेरच्या सुद्धा, मुंबईतले तर महत्वाचे आहेतच, पण बाहेरच्या सुद्धा काही निकाल आपण समजून घेऊयात. लातूर महापालिकेमध्ये 70 पैकी 66 जागांचा निकाल जाहीर झालेला आहे आणि यामध्ये अमित देशमुख असतील किंवा काँग्रेस नेतृत्वानं लातूर राखलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. लातूर मध्ये काँग्रेसचा दणदणीत असा विजय झालेला आहे. काँग्रेसचे 41 उमेदवार लातूरमध्ये जिंकले, त्यामुळे एक हाती सत्ता लातूरमध्ये काँग्रेसच्या आल्याचं बघायला मिळतंय. भाजपचे 20 उमेदवार काँग्रेसमध्ये लातूरमध्ये जिंकलेले आहेत. आपण इकडे संभाजीनगरला गेलो, संभाजीनगरमधून सुद्धा इंटरेस्टिंग माहिती समोर येते. संजय शिरसाटांचे सुपुत्र आणि कन्या दोघांचाही विजय झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून सिद्धांत शिरसाट आणि हर्षदा शिरसाट या विजयी झालेले आहेत. आणि जसं की नवी मुंबईमध्ये सांगितलं की नवी मुंबईमध्ये भाजपनं मोठी आघाडी घेतलेली आहे. गणेश नाईक यांची प्रतिष्ठापनाला लागली होती. एकनाथ शिंदे यांना ओपन चॅलेंज त्यांनी दिलं होतं. अगदी शड्डू ठोकून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तिथली रायव्हलरी चर्चेत आली होती आणि त्यामुळे ती निवडणूक चर्चेत होती. आता जर आपण बघितलं तर इकडे मुंबईमध्ये 201 नंबरच्या वॉर्डचा निकाल सुद्धा समोर आलेला आहे. 201 नंबरच्या वॉर्डमधून समाजवादी पार्टीचा विजय झालेला आहे. समाजवादी पार्टीचे इरम सिद्दीकी यांचा तिथं विजय झालेला आहे. शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेना यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. इकडे परत संभाजीनगरमध्ये मधून एक अपडेट येते. अंबादास दानवेंच्या भावाचा पराभव झालेला आहे. राजेंद्र दानवे हे ते तिथून पराभूत झालेले आहेत. तर एकंदरीतच हे मुंबईतले निकाल आहेत. अजून अर्थात चित्र स्पष्ट व्हायचंय, त्यामुळं आता बऱ्यापैकी तसं तर पिक्चर क्लिअर झालेलं आहे, कारण महायुतीनं 114 जागांवरती आघाडीवरती असल्याचं दिसतंय. बऱ्याच जागांवर भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार विजयी सुद्धा झालेले आहेत. ठाकरेंचेही उमेदवार काही ठिकाणी विजयी झाल्याचं समजतंय. मात्र महायुतीची आघाडी ही खूप मोठी आहे सध्याच्या घडीला, त्यामुळं विजयाचं जे चित्र आहे ते जरी अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी अंदाज आणि कल जो आहे तो मात्र स्पष्ट झालेला आहे. त्यामुळं आता एकंदरीत ही जी लढाई होती मुंबई महापालिकेची, ज्याकडं ज्या सुरुवातीपासून आपण बघितलं की मुंबईचा महापौर कोण असावा, मराठीचा मुद्दा असेल, अमराठीचा मुद्दा असेल किंवा एकंदरीत सगळे हे मुद्दे मुंबईच्या निवडणुकीमध्ये गाजल्याच आपण बघितलं. ठाकरे बंधू एकत्र आले, तो सुद्धा एक ऐतिहासिक राजकीय घटना होती. त्यामुळं सुद्धा असं मानलं जात होतं की दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबईमध्ये ठाकरेंकडे सत्ता येईल वगैरे अशा चर्चा होत्या. मात्र दोन्ही ठाकरे बंधूंना इथं मोठा धक्का बसल्याचं बघायला मिळतंय. आणि भाजपनं जे म्हणजे एक्झिट पोलमध्ये आकडे दाखवत होते त्या आकड्यांच्या जवळपास कामगिरी केल्याचं एकंदरीत बघायला मिळतंय. भाजपनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 114 जागांवरती आघाडी घेतल्याचं सध्या बघायला मिळतंय. अनेक उमेदवार त्यांचे विजयी सुद्धा झालेले आहेत. त्यामुळं आता निश्चितपणानं मराठी बहुल भागाचा जर विचार केला आपण, ज्याच्यावरती ठाकरेंची भिस्त होती अशा अनेक भागांमधून ठाकरेंना अपयश ठाकरेंच्या पदरी आलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं आता याचं आकलन सुद्धा ते सुद्धा करतील. तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतंय, तुमची मतं काय आहेत या संदर्भामधली, ही सुद्धा तुम्ही आम्हाला सांगाच कमेंट बॉक्समध्ये. आम्ही ते सुद्धा घेण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू. मात्र जाता जाता पुन्हा एकदा आपण थोडक्यात मुंबईतले काही अपडेट्स घेऊयात आणि <clears throat> त्यानंतर हे लाईव्ह आपण थांबूयात. वार्ड क्रमांक 103 मधून भाजपच्या हेतल गाला विजयी झालेले आहेत. त्यांनी दीप्ती पांचाळ मनसेच्या यांचा पराभव केलेला आहे. भाजपचे प्रकाश गंगाधरे विजयी झालेले आहेत. भाजपच्या तेजस्वी घोसाळकर विजयी झालेले आहेत. नवनाथ बन यांनी सुद्धा भाजपच्या विजय मिळवलेला आहे. भाजपचे अनिता वैती या विजयी झालेले आहेत. ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर विजयी झालेले आहेत. ठाकरे गटाचे विजय भणगे विजयी झालेले आहेत. समाजवादी पार्टी MIM चे सुद्धा काही उमेदवार विजयी झालेले आहेत. काही दिग्गज नेत्यांना या निवडणुकीमध्ये फटका सुद्धा बसल्याचं बघायला मिळते. काही दिग्गज नेत्यांचे नातेवाईक या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. एकंदरीत निकालाचं चित्र स्पष्ट झाले. आणखी काही वेळात संपूर्ण निकाल आपल्या हाती येणारच आहे. त्यामुळे त्या निकालाचं विश्लेषण सुद्धा मुंबई तक वरती आपल्याला बघायला मिळणार आहे. ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. हे लाईव्ह मोठ्या संख्येनं आपण बघितलं त्याबद्दल धन्यवाद. आणि इतर अपडेट्स असतील, लाईव्ह असतील आणि या निकालासंदर्भातल्या बातम्या असतील त्या सुद्धा तुम्हाला mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवरती वाचायला सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूबला जाऊन मुंबई तकला सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती मुंबई तकला फॉलो करायला विसरू नका आणि मुंबई तक बघत राहा. या लाईव्ह मध्ये तुर्तास इथंच थांबतोय. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.